नमस्कार मित्रांनो, सगळ्यात शेळीपालनामध्ये, बंदिस्त शेळीपालनामध्ये सुबाभूळ जे आहे, ज्याला शेवरी पण म्हणतात, हे ज्या पाला तर खातातच शेळ्या, पण हे पाहू शकता सर्व काट्याची साल पण पूर्ण लाकडाची साल काढून खातात शेळ्या. हे पाहू शकता. प्रत्येक शेळ्या बारा पाटी सर्व कशा प्रकारे साल त्याची दातानं काढून खात आहेत. त्यामुळे एक टाईम ह्यांना जर झाडपाला दिला, एक टाईम घासाची कुट्टी आणि एक टाईम कडबा कुट्टी किंवा भुसकट दिलं तर योग्य प्रमाणे तुमचं शेळीपालन होऊ शकतं आहे मित्रांनो, बंदिस्त शेळीपालन. सकाळचा टाईम आहे, रात काल बांधलेले फाटे आपण बाहेर काढण्यासाठी खाली सोडले थोडे, तर हे राहिलेली साल आणि पुढचे जे फाट्याच्या कवळ्या फांद्या ते खात्यात शेळ्या. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.